धुळे जिल्हा न्यायालयाच्या नव्या इमारतीतील लिफ्ट गेल्या अनेक दिवसांपासून बंद असून त्यामुळे वरिष्ठ वकिलांसह ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले आणि पक्षकारांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. वारंवार लेखी निवेदने देऊनही व दंडाधिकाऱ्यांनी पत्रव्यवहार करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाने लिफ्ट दुरुस्तीसाठी ठोस पावले उचललेली नाहीत. त्यामुळे अखेर जिल्हा वकील संघाने बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना घेराव घालून लिफ्ट बंद स्थितीबाबत जाब विचारला. वकील संघाने लिफ्ट सतत बंद पडत असल्याने न्यायालयीन कामकाजात अडथळा निर्माण होत असून ही परिस्थिती अनेकदा जीवावरही बेतल्याचे निदर्शनास आणून दिले. यावेळी जुने आणि सतत नादुरुस्त होणारे लिफ्ट संच काढून त्याऐवजी नवीन, जलद आणि आधुनिक लिफ्ट बसविण्याची जोरदार मागणी वकील संघाने केली. न्यायालयीन यंत्रणेकडूनही निर्देश मिळूनही बांधकाम विभागाकडून दुर्लक्ष होत असल्यामुळे वकिलांनी आक्रमक पवित्रा घेत घेराव आंदोलन करून अधिकाऱ्यांना उत्तरदायित्वाची जाणीव करून दिली. यावेळी धुळे जिल्हा वकील संघाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा न्यायालय जे म्हणजे सर्व सरकारी कार्यालयांमध्ये सगळ्यात जास्त पब्लिकचा ॲक्सेस असलेलं ठिकाण, सदर ठिकाणी तीन मजले आहेत, एकूण बारा ते तेरा कोर्ट आहेत. परंतु लिफ्ट जशी बसवली सुरुवातीपासून तशी नादुरुस्त स्थितीत आहे. अनेक वेळा लोकांवर जीव घेणे प्रसंग आले. सदर लिफ्ट अचानक बंद पडते. लहान मुलं, वयोवृद्ध, आमचे सिनियर वकील पण असतात. बऱ्याच वेळेस जीवावर बेतलं. त्या संदर्भात आम्ही अनेक पत्रव्यवहार करले केले, तोंडी तक्रारी केल्या, परंतु त्यानंतर देखील लिफ्टसह ज्या कोर्टातल्या इतर समस्या आहेत लोकांसाठीच आहे. हा आमचा वकिलांचा विषय नाही, तर हा सामान्य जनतेचा विषय आहे. तर त्या प्रश्न सोडवण्यात आले नाही, म्हणून आम्ही शेवटी निर्णय घेतला की पी डब्ल्यू डीचे अधीक्षक अभियंता यांना घेराव घालायचा आणि आपल्या आपल्या म्हणजे लोकांच्या मागण्या त्यांच्यामार्फत करून घ्यायच्या. एक जीव घेणा प्रसंग, समजा एखाद्याचा जीव जिल्हा न्यायालयाच्या लिफ्टमध्ये गेला तरी सगळ्यात दुर्दैवी बाब राहील. यासाठी आम्ही आज आमचं निवेदन दिलं, घेराव घातला, तरी त्यांनी साहेबांनी आम्हाला समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. आणि समजा एक निहित वेळेत या समस्या जर सोडवल्या गेल्या नाहीत तरी आम्ही आंदोलनाचा अजून वेगळा मार्ग निवडू आणि गुन्हेसुद्धा दाखल होऊ शकतात अशा प्रकारचं कृत्य आहे, तर गुन्हे पण दाखल करू, अशी आमची धुळे बार असोसिएशनची भूमिका आहे. आणि इथून पुढे जनतेचे जे काही प्रश्न असतील त्यातही वकील संघ म्हणून एक जनता वकिलांकडे एक त्या लोकांना न्याय मिळवून देणारा वर्ग म्हणून पाहत असतं, तर लोकांच्या समस्यांसाठी देखील आम्ही इथून पुढे वेगवेगळ्या डिपार्टमेंट असतील, सरकार असतील, यांच्याशी संघर्ष करायला तयार आहोत.